नमस्कार, MAHASANGHARSH NEWSमध्ये दर्शकांचे स्वागत आहे. पुण्यातील भिडेवाडा देशातील मुलींची पहिली शाळा, स्त्री शिक्षणाचे उगमस्थान, स्त्री मुक्ती चळवळीचा जाज्वल्य इतिहासाचा साक्षीदार आहे. हा विषय घेऊन भिडेवाडा बोलला या सुप्रसिद्ध कवितेचे कवी प्राथमिक शिक्षक विजय वडवेराव यांनी भिडेवाडा बोलला या राष्ट्रीय काव्य स्पर्धेचे आयोजन केले आहे. या काव्यलेखन स्पर्धेसाठी कविता पाठवण्याची अंतिम मुदत 1 मार्च 2024 पर्यंत आहे. आलेल्या कवितांमधून काही निवडक कवितांचा भिडेवाडा बोलला या काव्यसंग्रहात समावेश करणार असल्याचे काव्यसंग्रहाचे संपादक व स्पर्धेचे आयोजक विजय वडवेराव.
नमस्कार मित्र हो, मी कवी विजय वडवेराव, प्राथमिक शिक्षक, पुणे जिल्हा परिषद पुणे. मित्र हो, आपण सगळेजण जाणताच की पुणे विद्यापीठाच्या जवळपास 100 वर्षा अगोदर म्हणजे सन 1848 साली या देशात महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले या फुले दाम्पत्यांनी पुण्यातील बुधवारपेठ स्थित तात्याराव भिडे यांच्या भिडेवाड्यात देशातील मुलींसाठीची पहिली शाळा सुरू केली. तर मित्र हो, ही शाळा सुरू झाल्यानंतर आता जवळपास 2022-23पर्यंत या शाळेची अतिशय दुरावस्था होती. हा भिडेवाडा मोडकळीस आलेला होता आणि त्याचं एक भव्य राष्ट्रीय स्मारक होणं गरजेचं होतं. त्यामुळे अनेकजण, अनेक संघटना, अनेक साहित्यिक, अनेक कलाकार आणि प्रशासनसुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये एक न्यायालयीन लढा देत होतं. त्या लढ्याला आता यावर्षी कुठेतरी यश मिळालं, भव्य यश आहे. त्या भिडेवाड्याच्या होऊ घातलेल्या राष्ट्रीय स्मारकाच्या निमित्ताने मी कवी विजय वडवेराव यांनी भिडेवाडा बोलला या राष्ट्रीय काव्यलेखन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तर या स्पर्धेमध्ये मला काय अपेक्षित आहे आयोजक म्हणून, तर भिडेवाडा म्हणजे स्त्री मुक्ती चळवळीचे केंद्र, स्त्री शिक्षणाचे उगमस्थान. या देशातील मुलींच्या पहिल्या शाळेच्या जडणघडणीसाठी कुणी कुणी सहकार्य केलं? महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले हे तर होतेच, पण त्यांच्या जोडीने फातिमाबी शेख यांनी सावित्रीबाईंसोबत सहकारी शिक्षिका म्हणून खूप महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यानंतर या शाळेतील पहिली विद्यार्थिनी मुक्ता साळवे, ज्या त्या शाळेतील टॉपर विद्यार्थिनी होत्या, यांचंही महत्त्व आहे. आणि या महात्मा फुलेंच्या मुलींच्या या शाळेच्या पूर्ण उपक्रमासाठी, या चळवळीसाठी जे संरक्षण पुरवलं गेलं, ते संरक्षण पुरवलं आपले आद्य क्रांतिगुरू वस्ताद लहुजी साळवे यांनी. तर मित्र हो, अशा या महत्त्वपूर्ण स्त्री शिक्षणाच्या चळवळीबद्दल ही राष्ट्रीय काव्य स्पर्धा मी आयोजित केलेली आहे. स्पर्धेच्या काही निकष आहेत की स्पर्धेत पाठवली जाणारी, काव्यलेखन स्पर्धेत पाठवली जाणारी रचना ही आपली स्वरचित असावी, स्वतःची असावी. त्यानंतर कोणत्याही काव्यप्रकारात ही रचना लिहिली जाऊ शकते. अक्षरछंद, मुक्तछंद, ओवी, भारूड, पोवाडा, अभंग, कोणत्याही काव्यप्रकारात, गझल. फक्त अट एकच आहे की 50 ओळींपेक्षा जास्त ही रचना मोठी नसावी. यासाठी मित्र आपण रचना पाठवण्याची अंतिम मुदत दिलेली आहे 1 मार्च 2024. 1 मार्च 2024 रात्री 12पर्यंत आपण मला व्हॉट्सअपद्वारे 902 109 74 48 या माझ्या व्हॉट्सअप नंबरवर किंवा vijaywadverao@gmail.com या माझ्या मेलवर आपण ही रचना मला पाठवू शकता. या स्पर्धेसाठी आपण बक्षीस अशा प्रकारे ठेवलेले आहेत. प्रथम क्रमांकाला 5000 रुपये रोख रक्कम, द्वितीय क्रमांकाला 3000 रुपये रोख रक्कम, तृतीय क्रमांकाला 2000 रुपये रोख रक्कम आणि उत्तेजनार्थ आपण जवळपास 10 बक्षीस ठेवलेले आहेत. प्रत्येकी 1000 रुपये रोख रक्कम आणि या सर्व पुरस्कार विजेत्यांना, पारितोषिक विजेत्यांना एक उत्कृष्ट दर्जेदार सन्मानचिन्ह, शाल आणि पुस्तक मिळणार आहे. मित्र हो, सुरुवातीला ही स्पर्धा मी अगदी राज्यस्तरीयच महाराष्ट्राच्या धर्तीवर आयोजित केली होती, पण त्यानंतर मला गोवा, कर्नाटक, सिल्वासा इथून फोन, कर्नाटक इथून फोन मला येऊ लागले की आम्हाला यात सहभागी व्हायचं आहे. त्यामुळे मला या स्पर्धेचं स्वरूप राष्ट्रीय करावं लागलं, की भिडेवाडा बोलला राष्ट्रीय काव्यलेखन स्पर्धा. त्यानंतर भारताबाहेरूनही अनेक देशातून मला रचना आलेल्या आहेत. तर मित्र हो, सर्वांनी छान रचना लिहा, मला वेळेत पाठवा. ही स्पर्धा आयोजित करण्यामागचा माझा एकमेव उद्देश आहे की सामान्य रसिकांनी, स्वतः साहित्यिकांनी, कवींनी या विषयाचा अभ्यास करावा, भिडेवाड्यासंदर्भातली माहिती शोधावी, नेटवर शोधावी, माहिती शोधल्यानंतर माहिती वाचावी आणि त्याचा अभ्यास करावा व एक आशयघन रचना भिडेवाड्यासंदर्भातली आपण करावी. कारण यापूर्वी भिडेवाड्यासंदर्भात काव्यलेखन फारसं झालेलं नाही. मी 2014 साली भिडेवाडा बोलला ही माझी कविता भिडेवाड्यात प्रत्यक्ष बसून लिहिली आहे. पण 2014 ते आता जवळपास 2024 यावर फारसं काही नगण्य काव्यलेखन असेल कदाचित, स्त्रियांचंसुद्धा नाही आहे. त्यामुळे माझ्या सर्व कविबंधूंना, भगिनींना आवाहन आहे की येत्या 1 मार्चपर्यंत आपण मला आपली भिडेवाड्यासंदर्भातली काव्यरचना पाठवावी. आपल्या सर्वांच्या काव्यरचनेचं माझ्याकडून स्वागतच असेल. आणि हा सत्कार, या काव्यरचनेचा, या स्पर्धेचा सत्कार सोहळा, बक्षीस समारंभ आपण 31 मार्च 2024 रोजी पुण्यात महाराष्ट्र साहित्य परिषदेचा हॉल, महाराष्ट्र साहित्य परिषदेचे सभागृह, टिळक रोड येथे भव्य दिव्य स्वरूपात करणार आहोत. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.